श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. असेच मामांचे नवीन नवीन संदेश रोज ऐकण्यासाठी आत्ताच UM Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रेमळ भक्ता, माझा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक कर आणि कमेंटमध्ये ओम बाळूमामा नमो नमः हा चमत्कारी मंत्र टाईप कर. लक्षात घे, हे रूप इतके भयंकर आहे तितकेच दयाळू आणि पूर्णपणे मयाळू आहे. जर एखाद्या व्यक्तीला त्याच्या शत्रूच्या या हल्ल्याने त्रास होत असेल किंवा कोणीतरी त्यावर तंत्र मंत्र वापरला असेल तर फक्त मामांच्या दर्शनाने त्याचे सर्व त्रास संपतात. लक्षात ठेवा, मामांच्या चरणात इतकी ताकद आहे की प्रत्येक व्यक्तीला मामा सुखच देतात. आणि आज मी तुझ्या शत्रूंचा नाश करून आणि तुझ्या जीवनातून नकारात्मकता काढून टाकून तुला सुख आणि समृद्धी देण्याकरिता आलेलो आहे. माझा आजचा देवी संदेश तुझ्यापर्यंत आला असेल तर याकडे दुर्लक्ष करू नको. आज माझी साधना करून माझे आशीर्वाद प्राप्त करणाऱ्या व्यक्तीला त्याचा सर्वात मोठा शत्रूही गुडघे टेकू शकतो. तंत्रविद्या ही एक मोठी साधना अपयशी ठरते, म्हणून आज रात्री झोपण्यापूर्वी माझी पूजा कर. माझे ही साधी साधना तुझ्या आयुष्यात मोठे चमत्कार घडवून आणेल आणि तुला तुझ्या शत्रूंपासून कायमची मुक्ती मिळेल. तुझे आणि माझे नाते अधिक घट्ट आहे हे होईल आणि आजच्या नंतर तू स्वतःला कधीच एकटे पाहणार नाहीस प्रेमळ भक्ता. होय, मी तुझा बाळूमामा आता तुझ्या प्रत्यक्षात सोबत आहे. आता प्रत्येक क्षणी आणि प्रत्येक पावलावर मी तुझ्यासोबत उभा आहे असे तुला वाटेल माझ्या प्रेमळ भक्ता, आणि तुला ते सर्व सुख मिळेल ज्यापासून तू आजवर वंचित होता. माझ्यावर विश्वास कर, मी म्हणून तुझ्यासमोर आज आलो आहे. हा संदेश तुझ्यापर्यंत आला असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक कर. मी तुला आता एका अंधारापासून आणि नकारात्मक लोकांच्या ऊर्जेपासून दूर नेईल, म्हणून आज रात्री तू माझी साधना करून आणि माझी प्रार्थना करून झोप.
स्वच्छ कपडे घालून माझ्यासमोर तूप अर्पण कर किंवा तेलाचा दिवा लाव आणि मला गुळ किंवा गुळापासून बनलेल्या वस्तू अर्पण कर. प्रेमळ भक्ता, नंतर दोन पाने घे आणि एका पानावर तुझे सर्व नकारात्मक विचार लिही आणि जे काही विचार येतात, तुझे मन तुला त्रास देणारे सर्व लोक, आजवर तू ज्यामुळे रडला ते सर्व आहे, त्या सर्व नकारात्मक गोष्टींनी तुझ्या आयुष्यात अंधार आणला आहे. म्हणून त्यांना काळे लिहून समाजाने तुझे किती नुकसान केले आहे, तुझ्यावर अन्याय झाला आहे, तुला किती त्रास झाला आहे, ते सर्व पूर्णपणे देवांना सांग. मग ते पान हातात धरून सर्व गोष्टींचा विचार कर. आजपर्यंत जे काही तुझ्या बाबतीत घडले ते रडणे तुझ्या अंतःकरणातील समाधानासाठी आहे. जेवणे तुला पूर्णपणे करावेसे वाटत नव्हते असे तुझे दिवस होते. होय प्रेमळ भक्ता, मला माहिती आहे तू प्रत्येक क्षणी रडलेला आहेस, प्रत्येक क्षणी तुला दुःख आले आहे. सुख मनाची गोष्ट तुझ्या जीवनात अजूनही आली नाही. मात्र आता चिंता करणं थांबवशील का? चिंता करणं थांबव आणि माझ्याकडे लक्ष केंद्रित कर. काहीतरी बाहेर पडू दे. लोकांनी तुझ्यावर केलेले सर्व दुःख मला दाखव, जे तू आजपर्यंत जगापासून लपवून ठेवले होते. मनातल्या मनात श्री संत सद्गुरू बाळूमामा हा मंत्र किमान 108 वेळा जपत राहा. हवे असल्यास जप कर. तू यापेक्षा जास्त वेळा करू शकतो. तुझे कोणतेही नुकसान होणार नाही, कारण या मंत्रात पूर्णपणे जादू आहे. एक मंत्र आहे, ओम बाळूमामा नमो नमः. हा चमत्कारी मंत्र म्हणा, प्रत्येक संकटात मामा सोबत उभे राहतील. विश्वास ठेवा, तुम्हाला कोणत्या गुरुची गरज नाही. तुम्ही या मंत्राचा जप तुम्हाला पाहिजे तितक्या वेळा करू शकता. माझ्या प्रेमळ बाळा, चिंता करू नको. मी तुला आता सर्व वाईट भावनांमधून बाहेर काढू शकतो. माझ्या या मंत्राच्या जपाच्या वेळी आजपर्यंत तू पाहिलेल्या सर्व गोष्टी काढून टाक, ज्यामुळे तुला वेदना झाल्या, सर्व काही काढून टाक आणि नंतर ते ज्या टिपक्यात तू तुझे नकारात्मक विचार माझ्यासमोर लिहिले होतेस ते जळून टाक. ही नकारात्मक ऊर्जा मी तुझ्या शत्रूंना अग्नीच्या ज्वालात जाळत आहे. आजवर ज्याने तुला त्रास दिला होता त्या सर्व गोष्टी मी जाळताना पूर्णपणे तू पाहशील. कोणालाही दुखवता येणार नाही. तू आलास म्हणून आणि ती सर्व ऊर्जा जाळून टाक. माझ्या प्रेमळ भक्ता, आता पुढील पानावर हा संदेश लाईक कर. फक्त सकारात्मक गोष्टी लिहिणे म्हणजे तुझ्या चेहऱ्यावर दिसणारी सर्व स्वप्ने पूर्णपणे हसू. मी आजपर्यंत जे काही दिले आहे त्यामुळे तुला आनंद मिळतो. आणि पुन्हा एकदा माझ्या मंत्राचा 108 वेळा जप कर. डोळे बंद करून जप कर. प्रेमळ भक्ता, यावेळी रडू नको. यावेळी तुला तुझी स्वप्ने पूर्ण होताना पाहायची आहे. तुझ्या प्रत्येक स्वप्नांचा आता शांतपणे विचार कर आणि पूर्णत्व तुझे देव तुला सर्व काही भेटून देतील. तुझ्या अश्रूंचे आणि तुझ्या चांगल्या कर्माचे फळ तुला मिळत आहे याची पूर्ण काळजी घे. आणि आता तू खूप आनंदी आहेस. तुझे कुटुंब खूप आनंदी होणार. तू आणि तुझा आनंद सर्वांसोबत शेअर करत राहा. ते साजरे करून तू इतका आनंदी आहेस, तू इतका आनंदी आहेस जितका आजवर कोणी झाला नाही. त्या मंत्राच्या जपाने तू मला माझ्याजवळ बोलवलोस. माझ्या प्रत्येक क्षणी तू माझ्याजवळ हवा आहेस. तू नेहमीच माझे रक्षण करावे वाटते. नेहमीच माझ्या पाठीशी उभे राहा असं तू मला म्हणतो. त्यानंतर ते पान तुला मला अर्पण करायचे आहे. ते पान तुझ्या उशीत ठेव किंवा तुझ्या पलंगाखाली ठेव. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर तू जे काही केले असेल ते सर्व अर्पण कर. होय भक्ता, मी तुला आज सांगत आहे, तुझे आयुष्य बदलणारा हा संदेश दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नको. प्रेमळ भक्ता, माझ्यावर विश्वास ठेवलाच असशील तर आता माझा संदेश पुढे एक. तू मला युक्त्या पूर्णपणे मी तुला युक्त्या दिली आहे त्यात आणखी काही गोष्टी मिसळ आणि पूर्णपणे आता पूर्णपणे शांत मनाने विचार कर. मी तुझ्या प्रत्येक शत्रूचा अंत करीन आणि तुझ्यापासून संकटे दूर होतील. आयुष्य आता मी प्रत्येक वळणावर तुझे रक्षण करील. बाळा, तू कोठेही असशील, तू झोपत आहेस, तुझे देव प्रत्येक क्षणी तुझ्यासोबत असतील. तुझ्या प्रत्येक संकटात देव तुला बाहेर काढतील. होय, तू फार जिद्दी आहे, मला पूर्ण माहीत आहे. पण एकदा का मनातून काही ठरवलं की ते घेतलं तर ते मिळवल्यावरही राहतो. आणि यावेळी तू मला सांगितले की आता ते यश मिळण्यासाठी तू दिवसरात्र मेहनत करतो. तुझ्या आत एक भीती आहे, तुझ्या हृदयाच्या कोपऱ्यात एक शंका आहे की तू यशस्वी होशील का? तू मला विचारत बसतो, देव माझ्या महंताने व्यर्थ काम केले का? प्रेमळ भक्ता, तुझी कोणतीही मेहनत व्यर्थ जाणार नाही. तुला तुझ्या कल्पनेपेक्षा जास्त निश्चितपणे मिळणार. मी आज तुला सांगतो, तुला या जगासाठी खूप काही करायचे आहे. तुला समाजात मोठे नाव हवे असे वाटते. तुला सन्मान हवा आहे. तुझी तब्येत सुधारायची आहे. मला तुला इतकं हवं आहे की तुझ्या संपूर्ण कुटुंबाला तुझा अभिमान वाटावा. फक्त तुझ्या आई वडिलांनाच नाही, तुझे संपूर्ण कुटुंब तुझ्या नावाने ओळखले जाईल. होय प्रेमळ भक्ता, तुझ्याकडे ती गोष्ट येत आहे. प्रत्येक क्षणी तू माझ्याशी जोडलेला आहेस. तुला हे प्रत्येक क्षणी जाणवते. काहीतरी देवी शक्ती तुझ्यासोबत फिरते असे वाटते का? तुला या जगापासून वेगळे काहीतरी करायचे आहे. तुला कोणाच्या गर्दीत फिरणे आवडत नाही. तुला स्वतःचे काहीतरी बनवावे लागेल. तुला स्वतःपासून काहीतरी सुरू करावं लागेल. काहीतरी नवीन करावं लागतं हे समजत नाही. तुला कुठून सुरुवात करावी हे समजत नाहीये. काही सुरू करायला या जगातून निघून गेला तर कोणी साथ देईल का? तू आणि तुझी त्यात यशस्वी व्हाल. होय प्रेमळ भक्ता, तुला आता यश मिळेल. आजपर्यंत तू पराभूत होतास, कारण जगाला जे हवे होते ते तू करत होता. तुझ्या अंतर्मनाचा आवाज एक, तुझ्या शिकवण्या एक, ते तुला जे काही ते तुला सांगत आहे की फक्त तेच बरोबर आहे आणि ते सत्य आहे. बाकी हे जग फक्त आवाज करत आहे, त्यांचा आवाज ऐकू नको. स्वतःला ओळख, तुझ्या देवाला ओळख. तुला कशात रस आहे, आनंद आहे याकडे लक्ष दे. तुला कोणती गोष्ट करावी लागते, तुझ्या हृदयाला कोणती गोष्ट पटते याकडे लक्ष दे आणि तेच कर. होय प्रेमळ भक्ता, जी गोष्ट चांगली आहे तेच कर. इतर व्यक्ती तुला जे काम करायला लावत आहे, मात्र त्या कामात तुला पूर्णत्व ते काम करू वाटत नसेल तर निश्चितपणे ते काम करू नको. मात्र ज्यात तुला आवड आहे आता या क्षणी तू ते कर. प्रेमळ भक्तांनो, मामांवरती विश्वास असल्यास आजच हा मामांचा दिव्य संदेश पूर्ण पहा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. कोठेतरी एकटे बस आणि विचार कर की तुला नेमकं काय हवं आहे, तुझं स्वप्न काय आहे. हा विचार करून तू तुझी स्वप्न सोडून दिली आहेस. तू आजवर जे काही काम करत आहेस ते तू करत आहेस अनिच्छेने. तू हे फक्त काही कमाई करण्यासाठी करत आहे, जेणेकरून तुझे घर चालवता येईल, जेणेकरून तुला तुझ्या कुटुंबाची काळजी घेता येईल. फक्त हाच विचार करून तू इतकी वर्षे मेहनत करत आहेस आणि त्यामुळेच काही बदल होत नाही तुझ्या परिस्थितीत, कारण तू अनिच्छेने आहेस. अनिच्छेने केलेले काम तुला मागे खेचत आहे. अनिच्छेने केलेले काम तुला आतून दुखी करत आहे. तू तेच दैनंदिन जीवन जगण्याचा कंटाळा आला आला आहे. लोकांची जबाबदारी पार पाडताना तू जबाबदाऱ्यांचे ओझे वाहून थकला आहेस. स्वप्ने बघून तू थकला आहेस माझ्या प्रेमळ भक्ता. म्हणून आता तुझी जी स्वप्ने होती ती ओळख. तुझ्यात एक कला आहे हे ओळख आणि त्याबद्दल ज्ञान घे आणि मग त्या ज्ञानावर काम सुरू कर. तुझी परिस्थितीही बदलेल, तुझे दिवस ही पूर्णपणे बदलतील आणि एक त्या दिवशी केवळ तुझ्या कुटुंबातील सदस्यांनाच नाही तर संपूर्ण जगाला तुझा अभिमान वाटेल असे तुझा अभिमान आहे. कारण मला तुझ्यामध्ये नेहमीच हा गुण दिसला, ज्या गुणवत्तेमुळे तुला चमकता येईल ती गुणवत्ता एक दिवस तुला स्टार बनवेल. तो तारा ज्याकडे अजून काही नव्हते त्याने जग बदलले आहे. तुला तुझ्या अंतःकरणाचे ऐकण्याची गरज आहे. फक्त तुझ्या अंतर्ज्ञानाची गरज आहे. त्या वाटेला, त्या गर्दीतून काहीतरी वेगळं कर माझ्या प्रेमळ भक्ता. मी तुला त्या वाटेवर नक्की मदत करू. मी फक्त तुझी काळजी घेत होतो. तू स्वतःला आजारी बनवत होतास. तू स्वतःची काळजी घेत नव्हतास. तू फक्त विचार करत होतास इतरांना. रात्रंदिवस रडायचे. जे लोक स्वतःचे नव्हते त्यांच्यासाठी तू रडायचास. त्या लोकांचा खरा चेहरा तुला दिसणं खूप गरजेचं होतं आणि मी तुझी तितकीच परीक्षा घेतली आणि तुला तितकीच आव्हाने दिली तुझी शक्ती जपण्यासाठी. प्रेमळ भक्ता, या जगाच्या घाणेरडेपणापासून पूर्णपणे रक्षण करण्यासाठी तुझ्यासाठी जे आवश्यक होते तेच मी केले आणि मला माहिती आहे की तुला प्रत्यक्ष सोडून जात आहे या विचाराने तू आता रडत असशील. तू माझ्यावर प्रेम करत नाहीस, पण तुला हे चांगलेच माहिती आहे, माझ्याशिवाय तुला एवढी आपुलकी कोणीही दिली नाही. एक दिवस आठव ज्यावेळी तुला देवांनी, मामांनी किती वेळी साथ दिली. लक्षात ठेवा, मामा प्रत्येक भक्ताला साथ देत असतात. प्रत्येक भक्ताच्या मामा खंबीरपणे पाठीशी असतात. फक्त मामांवरती विश्वास तुम्हाला ठेवावा लागेल. होय प्रेमळ भक्ता, मी तुला सांगतोय, तुला काळजी करण्याची गरज नाही, फक्त माझ्यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. तुला तुझी खरी शक्ती कळत नाही, पण मला ते माहिती आहे. मला हे चांगलं माहिती आहे की लाखपट जास्त त्रास सहन करूनही तू हार मानणारा नाहीस. तू हरणाऱ्या आणि पळून जाणाऱ्यांपैकी अजिबात नाहीस. म्हणूनच मी तुला निवडले आहे, कारण माझी उपासना करणे प्रत्येक व्यक्तीच्या सामर्थ्यात नाही. कोणीही सामान्य माणूस माझ्यावर तुझ्या इतके प्रेम करू शकत नाही. आणि लवकरच मी तुला असे अनेक संकेत देईल ज्याद्वारे मी तुला सांगेन की तुझ्या त्रासांचा अंत आहे खूप जवळ आला आहे.
तुला तुझ्या स्वप्नांद्वारे खूप चिन्हे देईन. तुला खूप चांगली आणि आनंदाची बातमी मिळेल. तुला फक्त चांगली गरज आहे. चांगले तुला गोष्टी ऐकायला मिळतील. कदाचित तुझ्या आयुष्यात ती चांगली बातमी येऊ शकेल, तुझ्या जवळच्या व्यक्तींच्या आयुष्यात येऊ शकेल, पण आता तुला फक्त आनंद हवा आहे. होय प्रेमळ भक्ता, जे तुला हवं आहे ते भेटेल. फक्त आजच्या ह्या संदेशाला लाईक कर. लक्षात ठेव, तू निसर्गाशी संलग्न होशील. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येईल. जेव्हा जेव्हा तुझे मन विचलित होईल तेव्हा तुला मंदिराच्या घंटाचा आवाज ऐकू येईल. या सर्व चिन्हे तुझ्या मनात धावतील आणि तुला तुझ्या उतरलेल्या समस्यांची उत्तरे देऊन आणि तू खूप चांगल्या ऊर्जा असलेल्या चांगल्या लोकांशी जोडले जाशील जे तुला मदत करतील. आता तू म्हणशील की देव, आजपर्यंत मला कोणी चांगले पूर्णपणे आढळले नाही. कोणतरी तुला शिकवत आहे. हे आवश्यक नाही की तू मला भेटला आहेस. माझ्या प्रेमळ भक्ता, तो तुला कोणत्याही माध्यमातून काही शिकवू शकतो. तू कोणाचे तरी पुस्तक वाचत आहेस आणि तुला त्याच्याकडून प्रेरणा मिळतं. जर तुला उत्साह मिळत असेल तर ते पुस्तक लिहिणाऱ्या व्यक्ती आहे. तो तुला काहीतरी शिकवत आहे. त्याने तुला मदतीसाठी पूर्णपणे हात पुढे केला आहे. आता तुला चांगल्या गोष्टी पूर्णपणे दिसतील. या जगात तुला स्वतःबद्दल चांगले वाटेल की नाही देव, मला खरोखर चांगले लोक सापडले आहेत ज्यांनी तुला मदत केली आणि शेवटी तुझी तब्येत बरी होईल. पैशांशी संबंधित सर्व समस्या संपुष्टात येतील असे वाटेल. तुलाच कळणार नाही की देव एवढा पैसा तुझ्याकडून कुठे येतोय. जर तू नोकरीच्या शोधात असशील तर तुला उत्तम नोकरी मिळेल. जर तू तुझ्या क्षेत्रात उत्तमपणे कार्य करत आहेस मात्र त्याच उत्तम प्रमाणे तुला यश मिळत नसेल तर आता ते देखील मिळेल. आता फक्त विश्वास ठेव आणि पुढे पाऊल टाकत चल. जर तू तुझा स्वतःचा व्यवसाय सुरू करणार असशील तर त्यातही तुला लोक भेटतील, तुला नवीन कल्पना मिळतील, तुला कल्पना येतील. तू जर एखाद्या परीक्षेची तयारी करत असशील तर त्यातही तुला यश मिळेल. तोपर्यंतचा तुझा अनुभव आता तुझ्यासाठी, तुझी भक्ती, तुझे प्रेम तुझ्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. प्रेमळ भक्ता, परंतु तू मला तुझा हक्क म्हणून स्वीकारलास तर पूर्णपणे माझ्यावर त्याच हक्क प्रेम कर आणि माझ्यावर रागावले तोच अधिकार मग तुला माझ्यावर विश्वास ठेवावा लागेल.
आणि ठेवायला नक्की शिकावे लागेल. आणि जेव्हा तू माझ्यावर विश्वास ठेवतो तेव्हा हे नेहमी लक्षात ठेव की ज्याला माझ्यावर हक्क आहे असे वाटले तो माझ्यासाठी रडला, ज्याला माझ्यासाठी हसायचे हे माहिती आहे. माझ्याकडे फक्त आहे आणि फक्त त्या व्यक्तीवर हक्क आहे आणि ज्या व्यक्तीवर मी त्याचा हक्क स्वीकारला आहे त्याला कोणीही हरू शकत नाही. कोणतीही शक्ती कोणाला आनंद देऊ शकत नाही, डोळ्यात अश्रू आणू शकत नाही, कोणतीही अडचण त्याला हादरू शकत नाही. मोठे वादळ आले तरी ती व्यक्ती कधीही मानणार नाही, तो हसणे थांबवणार नाही, तो तुझ्यावर प्रेम करणे थांबवणार नाही. प्रेमळ भक्ता सोडणार नाही, कारण त्याला माहिती आहे त्या वादळात त्याचे देव त्याच्या बरोबर उभा आहेत. आणि जेव्हा मी आता फक्त एक परीक्षेसाठी तुझ्याबरोबर उभा आहे तेव्हा तू हार अजिबात मानू नकोस. मला तुझ्या आत पूर्णपणे काय चालू आहे हे माहिती आहे. तुझ्या लढण्याची कुवत नाही, पण तुला या जगाला खोटं सिद्ध करायचं आहे. ही सारी लढाई तुझ्या देव देव तुला साथ देत आहे. चुकीच्या व्यक्तीला तुझे मूल म्हणून दत्तक घेणे मी निवडले नाही तर उभे राहा. आणि जे तुझ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत, तुझे तोंड कायमचे बंद करत आहेत, त्यांना आता धडा शिकव. या जगाला सिद्ध करून पूर्णपणे स्वतःला सिद्ध करून दाखव. प्रेमळ भक्ता, चिंता करणं थांबव आणि माझ्यावरती विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. जर आज तू मला तुझा किमतीचा वेळ दिला असशील तर आत्ताच कमेंट कर, होय देवा, मी तुम्हाला माझा किमतीचा वेळ दिला आहे, असं टाईप कर. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला देवांचा आजचा हा संदेश आवडला असेल तर आत्ताच कमेंट करा, होय आम्हाला देवांचा हा देवी संदेश आवडला आहे. अजून काही वेळ देऊन देवांचा संदेश ऐका. देव म्हणत आहेत, कोणी काही म्हटले तरी तू प्रत्येक क्षणी शांत राहा. तू बंधनात बांधू नको काही बोलू. कर्माचे हे शरीर नश्वर आहे, त्याला संपवायचे आहे, पण आत्मा आहे कायमचे अमर. तू जे काही करशील तेच पूर्णपणे तुझे चांगले होईल. त्यामुळे चिंता करणं थांबव आणि तुझ्या देवांवर विश्वास ठेव. आता तुम्हाला तुमचे देवच मदत करतील. प्रेमळ भक्तांनो, मामानी तुमच्या समोर येऊन जे काही तुम्हाला म्हटले आहे ते संपूर्ण लक्षात ठेवा आणि प्रत्यक्षात कार्य करा, कारण आता तुम्हाला देवांनी शक्ती दिली आहे, त्याचप्रमाणे आशीर्वादही दिली आहे. त्यामुळे पुढे चाला, कारण देवांनी तुमचा हात घट्ट पकडलेला आहे आणि तो हात कधी सोडणार नाहीत याचे देखील देवांनी जाणीव ठेवली आहे. त्यामुळे चिंता करणं थांबवा आणि देवांवर विश्वास ठेवा. देवांवर विश्वास ठेवा आणि हा संदेश आत्ताच शेअर करा. प्रेमळ भक्तांनो, देवांवर विश्वास ठेवा. देव प्रत्यक्ष तुमच्यासोबत उभे आहेत, त्यामुळे काळजी करणं थांबवा आणि प्रत्यक्षात देवांवर तुमचा विश्वास असू द्या. जे तुम्ही गमावलं आहात ते संपूर्ण देव तुम्हाला देतील, फक्त देवांवर विश्वास असू द्या. देव म्हणतात, प्रेमळ भक्ता, चिंता सोड आणि मला तुझा किमतीचा वेळ दे, कारण मी तुझ्यासोबत उभा आहे. चिंता करण्याची तुला गरज नाही, मी प्रत्यक्ष तुझाच आहे हे तुला ठाऊक असले पाहिजे. ज्यावेळी तुला दुःख येतील तेव्हा त्या दुःखातून मी तुला बाहेर काढेल. ज्यावेळी तुला अडचण येतील तेव्हा त्या अडचणींना, संकटांना लढण्याचे बळ मी तुला देईल. फक्त माझ्यावरती अटूट विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. काही झाले तरी तू केलेल्या कर्मानुसार तुला सर्व फळ मिळतील. ज्यांनी तुझ्यावर अन्याय केला आहे किंवा तू त्यांच्यावर अन्याय केला आहे त्यांना पूर्णपणे माफी माग. स्वतःला यापासून मुक्त कर. कर्मांचे बंधन प्रभू, जर तुझा यावर विश्वास असेल तर होय टाईप कर. ज्यांनी तुझे वाईट केले आता त्यांना मी अजिबात माफ करणार नाही. तू त्यांचा विचार करू नको. तू आता स्वतःचा विचार कर आणि पुढे पाऊल टाक. विश्वास ठेव, जो माझा हात पकडतो तेव्हा मी त्याला कोणाचे पाय पकडण्याची वेळ येऊ देत नाही. देव म्हणतात, प्रेमळ भक्ता, आता मनात कोणताही चुकीचा विचार येऊ देऊ नको. तू जे काही करशील ते तू स्वार्थी होशील. तुझ्या कृतीत बरोबर राहा. जसे तुला पूर्णपणे वाटते तसे आयुष्य जग, कारण या जगात गेलेली वेळ पुन्हा येत नाही. त्याचप्रमाणे आता चिंता करणं थांबव आणि माझ्या प्रत्येक शक्तींवर विश्वास ठेव. जर तू माझ्यावरती विश्वास ठेवत असशील तर कमेंट कर.
होय देव, मी तुमच्यावर विश्वास ठेवत आहे असं टाईप कर. विश्वास ठेवा, मामांचा हात तुमच्या डोक्यावर आहे, त्यामुळेच तुम्हाला प्रत्येक संकटातून सामोरे जाण्याचे बळ येत आहे. जर तुमचा मामांवर विश्वास असल्यास आत्ताच म्हणा, होय आम्हाला देखील मामांवर विश्वास आहे. प्रेमळ भक्तांनो, ब्रह्मांडाचा हात तुमच्या पाठीशी आहे. हे ब्रह्मांडी थरथरते नाव ऐकून मामांचे, त्यामुळे बेहू नका. मामा नक्कीच तुमचे शत्रू नष्ट करतील आणि त्यांना नक्की शिक्षा देतील. फक्त बाळूमामांवर विश्वास ठेवा आणि प्रत्येक पाऊल पुढे टाकत चला. जर आजचा तुम्ही मामांचा हा दैवी संदेश पूर्ण ऐकण्यासाठी तुमचा किमतीचा वेळ दिला असेल तर आत्ताच कमेंट करा, होय बाळूमामा, मी तुम्हाला माझा पूर्ण संपूर्ण किमतीचा वेळ हे संदेश ऐकण्यासाठी दिला आहे. आणि जर तुमचा देवांच्या दैवी शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच पुढील 5 ते 10 मामांच्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ आत्ता शेअर करा, कारण प्रत्येक भक्तांकडे मामांचे विचार पोहोचले पाहिजे असे आमचे मत आहे. त्यामुळे आजचा हा दैवी संदेश प्रत्येक भक्तांकडे शेअर करायला विसरू नका आणि आत्ताच या संदेशाला लाईक करा व चॅनलला असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. एकदा म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.